Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीने चटकदार लोणचं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. 5 किलो बाजारातनं कैऱ्या घेतल्या, त्या धुवून पुसून घेतल्या, नंतर त्यांना फोडून घेतलेल्या आहेत कोयत्याने. फोडल्यानंतर त्याला कोरड्या कापडाने छान पुसून घेतलेले आहे आणि अशा कोय वगैरे जो कचरा आहे, साल आहे, ती बाजूला करून घेतलेली आहे. आणि आता आपण कैऱ्या ह्या 3 ते 4 तास छान फॅनखाली वाळवून घेणार आहोत. बघा आता आपली कैरी छान सुकलेली आहे. 5 किलो लोणच्याचा मी मसाला तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे 4 चमचे एवढे मेथीदाणे घेतलेले आहे, 3 तमालपत्र घेतलेले आहेत, 10 ग्रॅम इथे वेलची घेतलेली आहे, 10 ग्रॅम मिरे घेतलेले आहेत, 10 ग्रॅम स्टारफूल घेतलं आहे आणि 10 ग्रॅम आपण लवंग घेतलेली आहे, 200 ग्रॅम एवढा लसूण घेतलेला आहे. हे झाले आपले मसाल्याचे पदार्थ. खार आपल्याला जास्त आवडत असेल तर आपण मसाल्याचं प्रमाण जास्त घेतो. मला थोडंसं खाराचं प्रमाण जास्त हवं आहे म्हणून मी हे जे पदार्थ घेणार आहे ते थोडे जास्त प्रमाणात घेतले आहे. तुम्ही ते कमी जास्त करू शकता. 5 किलो लोणच्यासाठी 250 ग्रॅम एवढे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, जी बाजारामध्ये आपल्याला तयार मिळते. 250 ग्रॅम एवढे धने घेतलेले आहे आणि 250 ग्रॅम एवढी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपची पावडर मी आधीच बनवून ठेवलेली आहे. आता मी धन्याची पावडर करून घेणार आणि मोहरी डाळची पण पावडर बनवून घेणार. बडीशेप पावडर, धना पावडर आणि आता लसूणची पेस्ट करून घेणार आहे. लसूणची पेस्ट आपल्याला फार बारीक करायची नाही आहे, थोडा लसूण जाड राहू द्यायचा आपल्याला. पल्स मोडवर मी लसूण बारीक करणार आहे. आता हे सर्व मसाले मी मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. अर्धा चमचा मेथीदाणे मी इथे शिल्लक ठेवलेले आहे आणि इथे 2.5 चमचे एवढे मेथीदाणे घेतलेले आहे, ते मिक्सरला लावून आपण बारीक करून घेऊ. मिरे, स्टारफूल, लवंगा, वेलची 10 ग्रॅम घेतलेली आहे. आपण सर्व मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत इथे मी साधारण 2 इंचाच्या 2 काड्या आहेत त्या, त्याच्या मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते पण आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. मसाला सर्व थोडासा जाडसर राहू द्यायचा, फार बारीक करायचा नाही. तमालपत्र पण आपण बारीक करून घेऊ.
तुम्ही जर लसूण खात नसाल तर तुम्ही लसूण स्किप पण करू शकता. लोणच्यामध्ये हिंग घालणं फार आवश्यक असतं. हिंगामुळे आपल्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते. हिंग घेताना हा जो हिंग आहे हा पावडर बेसमध्ये आहे आणि हा जो हिंग आहे हा खडे हिंग म्हणतात त्याला. खडे हिंग घ्यायचा. खडे हिंगामुळे आपल्या लोणच्याला खूप छान चव येते. खलबत्त्यामध्ये थोडं बारीक करून घेणार. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. इथे मी 1.5 लिटर एवढं तेल मी तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान कडकडीत तापू द्यायचं आहे. तेलातनं आता धूर निघतो आहे, म्हणजे आपलं तेल छान कडकडीत तापलेलं आहे. तर तेलामध्ये आपण अर्धा चमचा एवढे आपण मेथीदाणे घेतलेले आहे, ते आपण यामध्ये तेलामध्ये सोडणार आहोत. म्हणजे आपलं तेल किती छान तापलं आहे ते पण आपल्याला कळेल. तेल अगदी खदखदायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं तेल अगदी छान तापलेलं आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करूया. 150 ग्रॅम आता तिखट घेतलेलं आहे आणि साधारण 4 चमचे एवढं मी हळद घेणार आहे. पूर्ण मसाला रेडी आहे. तेल थोडं कोमट होऊ देऊ आणि सर्व मसाले मिक्स करू. आपण एक मोठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये आता आपण सर्व मसाले पसरवून घेणार आहोत. बडीशोप पावडर घेतलेली आहे, धना पावडर, मोहरी पावडर, लसूण. आपण जे मसाले तयार केलेले आहेत ते मसाले, तेल थोडं कोमट झालेलं आहे. आता आपण तेल मसाल्यावर सोडून घेऊ. तेल आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. गरम तेल घातल्यामुळे आपला मसाला छान भाजला जातो, कच्चापणा पूर्ण निघून जातो. मसाल्याचा छान खमंग असा सुगंध येतोय. आता आपण यामध्ये हळद घालूया, मिरची घालूया. मिरचीचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. तिखट आवडत असल्यास मिरची जास्त घाला, कमी कमी तिखट लागत असेल तर मिरची पावडर तुम्ही कमी घाला. यामध्ये लवंगी मिरची, काश्मीरी मिरची मिक्स असल्यामुळे छान कलर आलेला आहे. त्या कलरमुळे आपल्या लोणच्यालाही छान कलर येणार आहे. मसाला आता गार व्हायला ठेवणार आहे.
एका किलोला 100 ग्रॅमप्रमाणे मिठाचं प्रमाण घेतलेलं आहे. अर्धा किलो मीठ घेतलं आहे. मीठ भाजल्याने मिठातलं मॉइश्चर हे निघून जातं आणि आपलं लोणचं खराब होत नाही. हलकंसं भाजायचं आहे आपल्याला, फार भाजायचं नाही आहे. मीठ थोडं जास्तच घालते, मिठामुळे आपलं लोणचं टिकायला मदत होते. मीठ आपलं भाजून झालेलं आहे. मीठ मसाल्यामध्ये घालून घेतलं आहे. कैऱ्या दोन भांड्यांमध्ये करून घेणार आहे, कारण माझं हे जे भांडं आहे हे थोडं लहान आकारामध्ये, यामध्ये मसाला आपल्याला मिक्स करता येणार नाही, म्हणून मी दोन भागामध्ये डिव्हाइड करून घेणार आहे. मसाला छान गार झालेला आहे. आता मी एका भांड्यामध्ये निम्मा मसाला टाकून घेणार आहे. 5 किलो कैऱ्यांसाठी मी इथे 2.5 किलो इतका गूळ घेतलेला आहे. 1 किलोला 500 ग्रॅम या वजनी प्रमाणामध्ये आपण गूळ घेणार आहोत. यामध्ये मी आता गूळ मिक्स करणार आहे. हा जो गूळ आहे हा केमिकल फ्री गूळ आहे. आपण जर तो केमिकलयुक्त गूळ घेतला तर त्याचा असा नंतर वास यायला लागतो. निम्मा गूळ आता मी या मसाल्यामध्ये घालून घेणार आहे. सर्व मसाले, गूळ, कैऱ्या आपण एकजीव करून घेणार आहोत. मसाला टेस्ट करून बघायचा. जर तुम्हाला मीठ कमी असेल तर तुम्ही परत थोडं मीठ भाजून यामध्ये घालू शकता. तसं लोणचं हे थोडं खारटच पाहिजे. हे भांडं थोडं अरुंद असल्यामुळे मिक्स करताना आपल्याला अडचण येते, म्हणून शक्यतो पसरट भांडं घ्यायचं. मसाले छान मिक्स झालेले आहे. याला एक दिवस असंच भांड्यामध्ये राहू देणार आहे. कापडाने आता बांधून घ्यायचे. बारीक कॉटनच्या कपड्याने भांड्याला आपण बांधून घेणार आहोत. कापड खाली टच होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि हवेच्या ठिकाणी भांडं आपल्याला ठेवायचं आहे. जर आपल्या इथे फारच गरमी असेल तर खाली एका भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे भांडं आपल्याला ठेवायचं आहे. या प्रकारे आता आपण एक दिवस याला असंच राहू देऊ. एक दिवस आपल्या लोणच्याला झाकून झालेलं आहे. या लोणच्याला किती छान तेल आणि पाणी दोन्ही सुटलेलं आहे. परत एकदा आपण मिक्स करून घेऊ. खमंग असा मस्त वास येतो. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगदी वर्ष काय, आपलं लोणचं 2 वर्षसुद्धा खराब होणार नाही. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की लोणच्याच्या वर आपलं तेल लोणच्याच्या वर असं यायला पाहिजे. जर आपलं तेल लोणच्याच्या वर असेल तर आपलं लोणचं खराब होणार नाही. आता मी इथं मोठी बरणी घेतलेली आहे. मोठ्या बरणीमध्ये हे लोणचं मी ट्रान्सफर करून घेणार आहे आणि जे छोटे बरणीतलं लोणचं आहे हे मी रोज वापरायला काढणार आहे. कारण आपण जर सारखं सारखं ह्या बरणीतलं लोणचं काढलं तर ते लोणचं खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्या रोजच्या जेवणामध्ये जर वापरायचं असेल तर अशा छोट्याशा एका बरणीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून आपलं लोणचं खराब होणार नाही. लोणच्याची बरणी कधीही अशी पूर्ण गळ्यापर्यंत भरू नये, तर तिला थोडी रिकामी राहू द्यायची, जेणेकरून आपण जेव्हा लोणचं हलवतो तेव्हा आपल्याला ते सोयीस्कर पडलं पाहिजे. नाहीतर असं लोणचं मिक्स करताना हलवताना तेल बाहेर येणार नाही. या बरणीला आता वरतून छान असं पांढरं कापड बांधून घ्यायचं आणि त्याला हवेशीर ठेवायचं. बरणीत लोणचं कमी भरल्याने हवा पण बरणीमध्ये छान मोकळी राहते. माझी रेसिपी आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.